नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून महिला स्वास्थ्य फाउंडेशनच्या वतीने तोडकर संजीवनी महिला महोत्सव या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सौ संजीवनी स्वागत तोडकर व श्री स्वागत तोडकर यांच्या प्रेरणेतून तब्बल दोन लाख रुपयांच्या बक्षिसांचा वर्षाव होत असून महिलांसाठी आनंद, उत्साह आणि आरोग्य यांचा संगम ठरणार आहे. कार्यक्रमामध्ये पारंपरिक उत्साहात महारास, दांडिया, घोडा, घागर, फुगडी, सूप घुमवणे, उखाणा स्पर्धा आणि इतर अनेक स्पॉट गेम्स आयोजित करण्यात येणार आहेत. विजेत्यांसाठी बेस्ट ड्रेपरी, बेस्ट जोडी, बेस्ट ग्रुप, बेस्ट परफॉर्मन्स अशा विविध स्पर्धांमध्ये आकर्षक व वैयक्तिक बक्षिसांची लयलूट होणार आहे. सदरचा महोत्सव रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत आयर्नमॅन विश्वन हॉल, गवत मंडई, शाहूपुरी, कोल्हापूर येथे होणार आहे. तरी सर्व महिला सभासदांसाठी प्रवेश विनामूल्य असून नोंदणी आवश्यक आहे. नोंदणीसाठी चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस शून्य पाच चौऱ्याण्णव त्रेसष्ट या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.